वार्ड क्रमांक 16 मध्ये पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनची पाणी गळती. शेवगाव शहरातील वार्ड क्रमांक 16 मध्ये पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन लिकेज असल्या कारणाने हजारो लिटर पाणी वाया जात आहे. अगोदरच तहानलेल्या शेवगावकरांना पाणी मिळेना, परंतु येथे मात्र लाखो लिटर पाणी वाया जात आहे. शेवगाव शहरातील वार्ड क्रमांक 16 पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचा वॉल लिकेज असल्या कारणाने हजारो लिटर पाणी वाया जात आहे. त्यामुळे खडकवाडा, सय्यदवाडा, नाईकवाडी मोहल्ला या भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची टंचाई बरोबरच आरोग्याच्या समस्याही भेडसावत आहेत. अगोदरच शहरामध्ये भर पावसाळ्यात पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. मात्र वार्ड क्रमांक 16 मध्ये लिकेज असलेल्या वॉलने मात्र सगळीकडे पाणी पाणी केले. शेवगाव नगर परिषदेच्या डॅशिंग मुख्याधिकारी विजया घाडगे याकडे लक्ष देतील का, असा प्रश्न आता या भागातील नागरिक विचारताना दिसत आहेत.